ही जी एक मुलगी आहे जागृती रवींद्र ठाकरे, आपला कार्यकर्ता आहे.
तो बोलला आम्हाला शेवटच्या कमीत कमी पाच आता ह्या येत्या दोन तीन दिवसात आम्हाला दाखला भेटला पाहिजे.
आपण अजून पुढे बघूया एक दोन दिवसानंतर काय होतं ते.
तुमचं होत नाहीये, काय तहसीलदार साहेबांना दोन दिवस भेटण्याचा प्रयत्न करतोय, तहसीलदार साहेब भेटतच नाही.
आता ते म्हटले आज प्रयत्न करा.
भेटलं पर्यंत तो जर हँग होते साईट तर आपण फॉर्म कसे भरणार?
का तुम्ही जर स्थलांतरित झालात, तुमचा एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा ज्या जिल्ह्यात आहे तिथेच जाऊन तुम्ही अर्ज करा.
दिलेल्या तारखेवर फॉर्म नाही भरता येणार ना.
ना तिथून दाखला मिळेल तुम्हाला, ते बरोबर आहे, ते बरोबर आहे.
हा, तिथून दाखला मिळेल. एकांत एकंदर स्थायी तिथे झालं तर सगळं साईट बंद केलेले आहेत त्यांनी.
कारण कसं हे शंभर टक्के आम्ही ते म्हणतोय. फक्त ती जो तो मुद्दा आहे ना, तो मुद्दा कसा माहिती का, जिथे तुमचा जन्म झालेला आहे तिथूनच, म्हणजे सगळ्यांसाठी, आपल्यासाठीच नाही,
ते बोलू आपण बंद केलं. जिल्हा.
बरोबर, महाराष्ट्रासाठी, सगळ्यासाठी
S C S T O B C सगळ्यांसाठी तिथलाच दाखला मिळतो. म्हणजे ते जे आहे ते फॅक्ट, मग आपण चुकीचं सांगायचं नाही, जे माहिती आहे ते सांगतो. त्यामुळे त्याच्यात काय वाद नाही. पण प्रश्न असा आहे की आता जर का आपल्याला नाही दिला तर किती मोठं नुकसान होणार आहे.
हो, एकवीस
बरोबर.
आलं का लक्षात?
तारीखला आजची.
चालले,
बरोबर आहे.
मग आम्ही स्टडी करून कुठे करायचं?
आणि आता चार दिवस सुट्ट्या आल्या
आणि साहेब साहेब त्याच्यामध्ये
झालं झालं ते
चार ते पाच दिवस जाणार.
आणि चार दिवस सुट्ट्या आहेत आणि चार साहेबांची सहा
झालं साहेबांशी बोलणं. आता ते बोलले का ते आम्ही सेम डेटला पण तुम्हाला दाखला देऊ, पण दाखला
तो प्रश्न वेगळा दाखला पत्र तो अपडेट होत नाही तोपर्यंत कसं येणार?
नाही
तो पण काय
साहेब त्यांनी दुसरा मुद्दा साहेब.
नाही अपडेटचा विषय नाहीये. तो साहेब बोलले का आम्ही तो दाखला.
महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सुरू झालेली आहे आणि राज्य सरकारने मराठा समाजाला एस सी बी सीमध्ये दहा टक्के पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलेलं आहे आणि हे टिकणारच नाही असं संपूर्ण मराठा समाजाची भावना होती आणि त्याच्यावरती आज शिक्कामोर्तब होताना दिसत आहे. कारण कर्जत तालुक्यामधील आमचे तरुण मुलं मुली असतील की ज्यांना भरती व्हायचं आहे तर ते एस सी बी सी दाखला काढायला इथे आल्याच्या नंतर जेव्हा ते सेतूमध्ये गेले, सेतूमध्ये गेल्याच्या नंतर तिथे जेव्हा त्यांनी अर्ज करायचं ठरलं तर तिथे एस सी बी सी दाखल्याचं एक नाहीच तिथे दिसत, ऑप्शनच नाही आहे. म्हणजे आम्ही जे सांगत होतो मराठा समाज की आमची फसवणूक झाली त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण याच्या बाबतीत आज आमचे चार पाच विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, आमची मुलं दहा बारा मुलं इथं उभी आहेत.
सात शून्य दहा बारा आहे.
परंतु आम्ही जेव्हा तहसीलदारांना भेटलो, आम्हाला जेव्हा समजलं की आज असे दाखले मिळत नाही, आमचे थोरवे साहेब असतील, देशमुख साहेब असतील, सुर्वे साहेब, आम्ही आम्ही इथे आलो, तहसीलदारांना भेटलो, तहसीलदारांना भेटलो, बा तुम्ही का दाखले देत नाही, की सगळे अडचण आहे का? तर नाही बोलते काय ते टेक्निकल टेक्निकल जर का प्रॉब्लेम असता तर संपूर्ण S C S T O B C सर्व ई डब्ल्यू एसला सुद्धा असता, परंतु फक्त एस सी बी सीला दाखला आहे. म्हणजे हे राज्य सरकार पुन्हा एकदा फसवणूक करतोय, याच्यावरती शिक्कामोर्तब होतोय. आज एकतीस मार्चपर्यंत जर का फॉर्म भरायचे असतील, आजची तारीख आहे वीस, जर का इथे टेक्निकली अजून ते सांगतात, पण आमच्या माहितीनुसार अजून ते मला वाटतं ते अपग्रेडच केलेलं नाही का अपडेट केलेलं नाही की एस सी बी सीचं, आणि ती दिसते माहिती इथे. तर मराठा समाजावर जो अन्याय होतोय वारंवार आम्ही म्हटलेलं आहे आणि कुठेतरी एस सी बी सी दिलं आहे हे मराठा समाजासाठी नसून ई डब्ल्यू एसचं संरक्षण करण्यासाठी दिलं आहे का? कारण ज्यावेळेस आम्हाला एस सी बी सी राज्य सरकारने नोटिफिकेशन काढलं, आमचं ई डब्ल्यू एस रद्द झालं, मग आता ई डब्ल्यू एस कुणाला तरी दहा टक्के मिळावं आणि त्यातून मराठा बाद करावा म्हणून एस सी बी सीचा दाखला दिलेला आहे का, हा प्रश्न आम्हाला इथं पडलेला आहे. आणि म्हणून आम्ही या प्रश्नासाठी तहसीलदारांना इथे विचारलं की तुम्ही असं काय, तर ते म्हटलं आम्ही अपडेट करतो, आम्ही माहिती घेतो. याचा अर्थ असा आहे की मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे. म्हणजे ई डब्ल्यू एसमधून पण आम्हाला बाद केलेला आहे, एस सी बी सीचा दाखला दिला जात नाही, म्हणजे ओपनमधूनच, म्हणजे मराठ्यांना या महाराष्ट्रामध्ये जो आजपर्यंत गेले पन्नास साठ वर्षाचा अन्याय होता तो पुन्हा एकदा अन्यायावरती इथं शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे आम्ही राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. तुम्ही आमची जी फसवणूक केलेली आहे ती फसवणूक बंद करा आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्वरित जे तुम्ही दिलेलं आहे, जे टिकणारं नाही आहे आम्हाला पण माहिती आहे, पण जे तुम्ही दिलेलं आहे ते त्वरित दाखले मिळाले पाहिजेत, अन्यथा मराठा समाज खूपच आता तीव्र भावना आहेत की राज्य सरकारने फसवलं होतं, त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.